सदस्यांनी सांगितले खरं आहे, कारण अनेक दिवसापासून उजनी धरणाच्या या खानोटा या गावातील त्यांचं जे पुनर्वसन आहे ते अपूर्ण राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये उजनी धरणाची जी हाय फ्लड लेवलची जी म्हणजे 497 अशी जी उंची आहे त्याच्या लाईनच्या वरती येणाऱ्या लोकवस्तीचं पुनर्वसन आपण करतो, म्हणजे जवळजवळ 498 तलाखापर्यंतच्या घराचं करणं हे अपेक्षित आहे. सन्मानित सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे आता 128 घरांना ओलावा येत असल्यामुळं आणि तिथं नागरी सुविधा अनुज्ञेय नसल्यामुळं अनेक दिवस ते काम रखडलेलं होतं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता जवळजवळ 50 वर्ष झाली, अजूनही हे पुनर्वसन पूर्ण झालं नाही. ही बाब खरोखरच बरोबर नाही आणि म्हणून शासन यात गांभीर्यानं लक्ष घालेल, आवश्यक ते लवकरात लवकर कारवाई करेल. आणि खानोट्याच्या बाबतीत यापूर्वी 500 तलाखाच्या घराचं 75-76 मध्ये पुनर्वसन केलेलं होतं. आता 500 ते 504 पर्यंत असलेल्या घरांचंही आता करायचं ठरलेलं आहे. आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे आता लवकरात लवकर आपल्याला वर्ग 1 आणि वर्ग 2चे आदेश देऊन सुद्धा झालेले नाही, तर मला वाटते तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना याचे आदेश देण्यात येतील आणि महसूल मंत्र्यांनी याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याबाबतचा निर्देश भूसंपादनात दिलेला होता, त्याची अंमलबजावणी केली जाईल.
माननीय, एकतर या विभागाचे मंत्रीच आज उपस्थित नाही, त्याचा माझा पहिला आक्षेप आहे. मुश्रीफ साहेबांची तयारी नसल्यामुळे त्यांनी चुकीचं उत्तर दिलेलं आहे. 504 ते 507 साहेब ऑलरेडी संपादन झालेलं आहे, तुम्ही केलं जाईल असं सांगितलं. तर माझा आक्षेप असा आहे की 507च्या पुढच्या तालांकाचं जे काही 128 घरांचं पुनर्वसन आहे ते तुम्ही किती कालावधीत करणार याचा कालबद्ध कार्यक्रम तुम्ही सांगावा, एवढीच माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, लवकरात लवकर.